चला तर मग मी आज तुम्हाला दाखवणार आहे रंगोली मॅटचं स्टार कसं बनवायचं. तर मी हा स्टारचा डिझाईन करून घेतला आहे. तर आता मी ह्याच्यावरती हे उलण लावून घेणार आहे आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे पूर्णपणे व्हिडिओ. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हे बघा, हे आहे मॅट. हे मी ऑनलाईन घेतलं होतं विकत. तुम्ही तुमच्या जवळच्या शॉपमध्ये सुद्धा घेऊ शकता. मी हे ऑनलाईन आणलं तर हे आमच्या इथं पण भेटते, पण त्यावेळेस मला पाहिजे होतं, त्यावेळी अवेलेबल नसल्यामुळे मी हे ऑनलाईन मागवलं होतं. छान आहे, ह्याच्यामध्ये मी भरपूर डिझाईन बनवल्यात. तर चला मी आता ह्याच्या पहिला कडाकड्याने कलर लावून घेणार आहे. मी हा चॉकलेटी कलर यूज करून पहिला साईडून सगळीकडून लावून घेते आणि तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे मी लावते ते. ही आहे ग्लू गन, ही गरम झाली आहे, ह्यातून ग्लू बाहेर येतो, हे बघू शकता तुम्ही. चला आता मी पटापट लावून घेते. हे गरम असतं त्यामुळे इथे हात लावायचं नाही. हे जर चटका बसला तर खूप जोराचा चटका बसतो, त्यामुळे इथून आपल्याला सांभाळून काम करायचं आहे. इथे जरासुद्धा हात लागता कामा नये, हे मेन गरजेचं आहे. आणि लहान मुलं हे गन घेऊ शकतात खेळायला वगैरे, पटकन हात लावू शकतात, त्यामुळे लहान मुलांच्यापासून हे जपून यूज करायचं आहे त्यांच्यापासून, कारण की इथे खूप खूप भाजतं, इथे जोराचा चटका लागतो, त्यामुळे ह्याच्यापासून सावधानकी बाळगूनच काम करायचं आहे आपल्याला.
लांब असतं.
चला मी आता लावून घेते.
दिसते.
अशा प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे पटकन बाहेर येतं, त्यामुळे आपल्याला फटाफट फटाफट करायचं आहे. मी सुद्धा खूप दिवसानं करते, त्यामुळे माझी सुद्धा आता सध्या गडबड होते, पण मला हे पटापट होत होतं. पण आता खूप दिवस झालं मी पण केलं नाही, तर म्हटलं चला आता दिवाळी आले तर म्हटलं दिवाळीसाठी छान छान आपण डिझाईन बनवूया. आणि हे मी पहिलीची डिझा डिझाईन करून ठेवलेली, फक्त मला ह्याला उलण लावलं नव्हतं. म्हटलं दिवाळी आहे तर म्हटलं पटापट लावून घेऊया, दिवाळीला पण छान उपयोग होईल.
खाली
एकदा स्पीड बसलं ना आपल्या ह्याच्यासोबत थोडासा वेळ जातो, पण होतं हळूहळू पटापट. थोडं एक पाच दहा मिनिटं आपल्याला असं वाटतं की हे पटापट बाहेर येते, पण असं काही नाही, आपलं पण टाईम त्याच्याबरोबर ॲडजस्ट होतो, थोडासा टाईम जातो, पण हे हळूहळू आपल्याला पण ह्याच्याबरोबर होऊन जातं. तुम्ही पुढे बघायलाच बघा आता ह्याचं आणि माझं टायमिंग बरोबर मॅच होतंय, कारण की हे पटापट बाहेर येतं आणि आपल्याला सुद्धा पटापट लावायचं असतं.
बघू शकता नंतर ही गंध आपल्या हातामध्येच राहते, कारण की ह्याची आपल्याला परत वाट बघावी लागते हे कधी बाहेर येते, कारण की जास्त पण प्रेस नाही करू शकत आहे आपण, जोपर्यंत ते गरम होत नाही तोपर्यंत ते बाहेर नाही येऊ, येऊ शकत. त्यामुळे आपल्याला ह्याच्या पद्धतीनंच चालायचं आहे. ह्याला आपण प्रेस करू शकतो, पण काय होतं माहिती आहे का, प्रेस केल्यानंतर ना हे पटापट बाहेर येतं, खूप जास्तच बाहेर येतं. मग त्यावेळेस आपल्याला असं गडबड उठल्यासारखं होते, कारण की का माहिती आहे का, आपल्याला हे वायासुद्धा घालवायचं नसतो, कारण की हे स्टिकसुद्धा तसं बघायला गेलं तर महाग थोड्याफार आहे, जास्ती नाही पण आहे, पण आपल्याला कुठलीच गोष्ट वाया घालवायची नसते. त्यामुळं ह्याच्यानुसार चालणं आणि जास्त प्रेस केलं ना तुम्ही बघू शकता असं मग पटकन जास्त बाहेर येतं आणि मग ते थोडा वेळ येतच राहतं एकसारखं पटापट पटापट. त्यामुळं जास्त प्रेस न करताच केलं ना त्याच्या हिशोबानं तर ते आपल्याला बरं पडतं. इथं आपले आता संपलं आहे. आता आपल्याला इथून कट करून घ्यायचं आहे. आपली बॉर्डर आता रेडी आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपली बॉर्डर रेडी आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपली बॉर्डर तयार झाली. कसं दिसतंय स्टार, छान दिसतंय ना, बघू शकता तुम्ही, मस्त ना. आता आपल्याला ह्याला ह्याच्यामध्ये कलर भरून घ्यायचे आहे आपल्याला. तर पहिल्यांदा इथे बघू शकता आता माझी स्टिक संपली आहे, थोडीशी राहिली तर त्याला आपण आधीच टच करून घ्यायची आहे, नंतर ती पूर्ण आत गेली ना तर आपल्याला ते लावता नाही येणार. त्यामुळे ही थोडीशी इथे आहे तोपर्यंत आपल्याला दुसरी टच करून घ्यायची आहे. ते कशा पद्धतीने मी तुम्हाला आता दाखवते.
तर ही आहे स्टिक, ही सुद्धा मी ऑनलाईनच मिशोवरून मागवली होती. ही मला आता बघायला पाहिजे मला कितीला बसली. जर तुम्हाला जर ही घ्यायची असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तसे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला जर घ्यायची असेल तर. ही चांगल्या क्वालिटीची आहे आणि माझी ही गन आहे ही चाळीस वॅटची आहे, त्याच्या हिशोबानेच आपल्याला ग्लू स्टिकसुद्धा मागवायची असते. तर आता मी ही ग्लू स्टिक ह्याला अटॅच करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, पहिला हा गन आहे ना हा ह्याला लावून घ्यायचा, इथे इथे असं लावून घ्यायचं, कारण की ते त्याला मागे टच झालं पाहिजे. इथे असं लावून घेतलं ना, इथून बघू शकता, इथून आपल्याला आतमध्ये असं घालायचं आहे आणि ह्याला इथे असं टच करायचं आहे. बघू शकता झालं ना टच. हे अशा प्रकारे इथे आपल्याला टच करायचे, बघू शकता आता अशा प्रकारे आपली स्टिक लावून झाली आहे. तर चला आता आपण करूया, बघा पटपट बाहेर आलं. आता आपल्याला दुसरा कलर यूज करायचा आहे. आता आपल्याला आतमध्ये बॉर्डर तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे अजून पण आपल्याला ह्याच उलांचा उपयोग करून घ्यायचा आहे. तर चला आपली आता गण गरम होत आहे, गरम झाले की पटापट करून घेऊया. आणि तुम्हाला एक दाखवते, हे बघा मी पहिला हे स्टार बनवला आहे अशा प्रकारे, कारण की मी असंच सेम बनवणार आहे दोन्ही. हे समयाच्या खाली ठेवलं ना खूप छान वाटते हे डिझाईन. दोन्ही दोन समया ठेवण्यासाठी मी दोन्ही स्टार सेम बनवणार आहे, त्यामुळं छान वाटेल, दिसायला सुद्धा छान दिसेल. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. अशा प्रकारे मी अजून एक स्टार बनवून घेत आहे. तुम्ही सुद्धा बनवा, खूप छान दिवाळीसाठी मस्त. रांगोळी काढायला वेळ नसतो ना आपल्याकडे, कधी कधी खूप गडबड असते, सगळी कामं असतात, रांगोळी काढायचं म्हणजे खूप टाईम लागतो. मला तर रांगोळी येतच नाही, मी तर अशीच काढत असते, त्याच्यामुळे हा पर्याय मी निवडला आहे. पटकन ठेवलं, काम झालं. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चला मी पुढे दाखवते. तर आपल्याला ना इथे मी आखून घेतलं आहे, तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही, हो का, ह्या रेषा आहेत ना, इथून आपल्याला ही अशी बॉर्डर तयार करून घ्यायची आहे. चला दाखवते. हे प्रेस केलं ना बघा, हे सगळं असं आतमध्ये खेचलं जातं, त्यामुळे हे आपलं आतमध्ये स्टिक हे प्रेस करत राहिलं ना स्टिक आतमध्ये जात राहते, त्यामुळे आपल्याला थोडंफार प्रेस केलं तरी चालतं. जर गरम होत नाही तोपर्यंत जर पटापट करायचं असेल तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पटापट असं प्रेस करू शकता, इथून हे इथून प्रेस करू शकता, त्याच्यामुळे हे पटपट आतमध्ये जाईल. अजून आपली गण काही तापलेली नाही आहे वाटतं, बाहेरच येत नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे सगळीकडे. चला मी आता इथूनच असं वळवते इकडे.
बघू शकता आपली बॉर्डर तयार करून रेडी आहे. कसं दिसते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हे थोडंसं थोडंसं आपल्याला असं प्रेस करायचं आहे, त्याच्यामुळे कुठे कुठे राहिलं असेल तर ते सुद्धा गरम आहे तोपर्यंत चिपकून जाईल. त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडंसं करून प्रेस करायचं आहे. कुठे राहिलं असेल चुकून चिटकवायचं ते सुद्धा बघून आपल्याला नंतर ना गन लावून चिटकून घ्यायचं. तर चला आता ह्याच्यामध्ये मी कलर भरणार आहे. ह्याच्यामध्ये मी येल्लो कलर आणि हा ब्ल्यू कलर यूज करणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आपल्याला सेम ह्याच्यासारखं बनवायचं आहे.
दिसते मी दाबू नको तरी सुद्धा दिसते का व्यवस्थित? अशा प्रकारे मी येलो कलर लावून घेतला आहे. तर मी असे येलो कलर लावून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. बघू शकता तुम्ही, आता माझा येलो कलर लावून झाला आहे. मी असं वन बाय वन करून लावला आहे. आता मी हा कलर लावणार आहे, त्याच्यानंतर आपलं स्टार रेडी. बघू शकता तुम्ही. चला आता मी हा कलर लावून घेते. थोडंसं असू दे, एवढं होईपर्यंत असू दे. तर बघू शकता तुम्ही, माझी स्टार रांगोळी मॅट डिझाईन तयार आहे आणि त्याच्यावरती मी समयास देखील ठेवला आहे. तर कशा दिसते बघा, मस्त ना, छान दिसते ना. आपली लक्ष्मीपूजनसाठी रांगोळी रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. आणि किती छान दिसते बघा दोन्हीकडे दोन ठेवल्यानंतर. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. Bye bye.